नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आपण कालच्या भागात उपवासाचे काही पदार्थ बघितले आणि आजच्या भागात काही पदार्थ बघणार आहोत. आज आपण उपवासाची खीर बघणार आहोत आणि उपवासाचे पराठे बघणार आहोत. उपवासाची खीर करण्यासाठी प्रथम आपण रताळे उकडून त्याचा किस करून घेतला आहे आणि 3 ते 4 चमचे किस एका वाटीत घेतलेला आहे आणि त्यात थोडं थोडं दूध मिक्स करून तो चमच्याने असा घोटून घ्यायचा आहे. प्लेन करायचा आहे अगदी. सगळं दूध एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं दूध टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, चमच्याखाली किस बरोबर सापडतो आणि बारीक होतो. अशा प्रकारे पेस्ट करून आपण बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण खिरीत घालण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स आणि वेलदोडे घेतलेले आहेत. 3 वेलदोडे घेतलेले आहेत. नंतर ते सोलून बारीक करून ठेवायचे आहेत. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आहेत, 3-3च घेतले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ते, जे घरात असतील ते घ्या. अर्धा टेबलस्पून चारोळे आहेत. त्यानंतर 3 कप दूध आपण गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. मंद आचेवर ठेवायचं आहे. थोडं गरम झालं की त्यात आपण साखर घालून घेणार आहोत. काल आपण झणझणीत मिसळीची आणि तिखट चटणी आणि कटलेट याची रेसिपी दाखवलेली आहे, ती देखील तुम्ही करून बघा आणि आजच्या व्हिडिओतील रेसिपीज देखील करून बघा. Vividha Recipesला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली ते. आता यात साखर घालण्यासाठी जी घ्यायची आहे तिचं प्रमाण असं काही नाही आहे, आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपल्याला कितपत गोड चालतं त्याप्रमाणे साखर घालायची आहे. चमच्याने ढवळायचं आहे थोडं साखर विरघळेपर्यंत. साखर विरघळल्यानंतर आपण यात जी पेस्ट करून ठेवलेली आहे रताळ्याची ती घालणार आहोत घट्टपणासाठी. यापूर्वी साबुदाणे वड्यांची रेसिपी देखील मी दाखवली आहे. पित्तशामक सूप दाखवलेलं आहे उपासाचं खास. उपासात आपल्याला तेलकट पदार्थ खाल्ल्याने पित्त होतं, त्यामुळे उपासासाठीचं खास पित्तशामक सूप देखील दाखवलेलं आहे, ते देखील तुम्ही उपासासाठी करू शकता. आता ही पेस्ट आपण घालून घेतोय यात. तुम्हाला जर आणखी दाटसर हवं असेल तर तुम्ही ही पेस्ट वाढवू शकता, आणखी रताळ्याचा किस यात पेस्ट करून घालू शकता. परंतु ही पेस्ट घातल्यानंतर इतर आपल्याला काहीही अरारोट किंवा मिल्क पावडर असं काही घालावं लागत नाही. आता ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, कमी किंवा मध्यम ठेवायचा आहे. साखर आणि पेस्ट टाकून झालेली आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकतो आहोत. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर जरा उकळी येण्याआधी आपण जस्ट गॅस बंद करायच्या 1 मिनिट आधी आपण वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड आत्ता टाकायची नाही आहे, कारण त्याचा वास कमी होतो नंतर. आपण जर वेलची पूड टाकली आणि उकळवलं तर वास कमी होतो. आता आपण वेलची पूड टाकून घेतली आहे, कारण आता 1 मिनिटात आपण गॅस बंद करणार आहोत.
अगदी शेवटी वेलची पूड टाकण्याचं हेच कारण आहे आपलं, की त्याचा वास चांगला टिकून राहतो. त्यानंतर ही खीर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड सर्व करू शकता किंवा गरम गरम देखील सर्व करू शकता, जसं आवडेल तसं. आता आपण पराठे करायला घेतो आहोत. 2 उकडलेले बटाटे साल काढून आपण घेतलेले आहेत. याचं प्रमाण लक्षात घ्या. राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे आपण यासाठी. हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. 2 उकडलेल्या मध्यम आकाराच्या बटाट्यांना आपण 3 ते 4 टेबलस्पून राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. पाणी अजिबात वापरण्याची गरज पडत नाही हे पीठ तयार करताना. जर थोडं ओलसर वाटलंच तर राजगिऱ्याचं पीठ आपण एखादा चमचा वाढवू शकतो. बटाट्याच्या ओलसरपणात हे व्यवस्थित मळलं जातं. आता मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरच्या आपण वाटून ठेवल्या आहेत. वाटलेल्या मिरच्या किंवा मिरच्यांचे तुकडे करून ते वाटीखाली रगडून असे टाकायचे आहेत. बारीक तुकडे टाकायचे नाही आहेत, कारण हे आपल्याला लाटायचं आहे आणि लाटताना मिरच्यांचे तुकडे मग ते लाटण्याखाली येतात, प्लेन होत नाही म्हणून. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. हवं तर यात आपण थोडी जिरेपूड टाकू शकतो, मी टाकलेली नाही आहे जिरेपूड. तर आता हे मिक्स करायचं आहे, चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे, खूप वेळ ठेवायचं नाही आहे. हे बघा, पाण्याची अजिबात गरज पडलेली नाही आहे आणि छान असं पीठ तयार झालेलं आहे. आणखी वरनं आपल्याला राजगिऱ्याचं पीठसुद्धा ॲड करावं लागलं नाही आहे त्यात, तेवढं पुरेसं झालं आहे. पण तुम्ही ते बनवताना अंदाज घ्या आणि राजगिऱ्याचं पीठ थोडं एखादा चमचा कमी जास्त करू शकता. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. परोठे करण्यासाठी आपण एक थोडं वेगळं टेक्निक वापरलेलं आहे. बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर तेल लावलं आहे पोळपाटावर ठेवून. या भागावर तेल लावलं आहे वरच्या, आणि दुसरा एक बटर पेपर जो घेणार आहोत त्याला, हा बघा दुसरा घेतला आहे, त्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. बटर पेपर नसेल तर प्लॅस्टिकची जाड पिशवी असते, तिचे 2 भाग करू शकता. हे गोळे करून घेतले आहेत आपण पिठाचे. एक गोळा त्यावर ठेवायचा आहे आणि बटर पेपर जो दुसरा आहे त्याचा तेलकट भाग यावर घालायचा आहे आणि असा ठेवायचा आहे आणि हे लाटायचे आहेत. असं लाटल्यामुळे काय होतं, चिकटत नाहीत पोळपाटाला आणि आपल्याला हवे तितके पातळ लाटता येतात, तुटत देखील नाहीत, चिकटत नाही. फक्त काय होऊ शकतं, बटर पेपरला सुरकुत्या पडतात लाटताना, तेव्हा असा उचलून तो सरळ करायचा आहे. हे बघा, उचलून परत ठेवला की त्या सुरकुत्या जातात आणि आपल्याला छान प्लेन लाटता येतं हवं तसं. झालेलं आहे. आता थोडं आणखी पसरून घेतला, आपल्या अंदाजाने जाड पातळ कसे हवे, परंतु हवे तितके पातळ करता येतात, त्यामुळे ते पातळच करावेत, छान लागतात.
काढायचा आहे आता वरचा बटर पेपर आणि आपल्याला हव्या त्या आकारात कापायचे आहेत. गोल हवे असतील तर असेच ठेवायचे आहेत. मी चौकोनी केले आहेत, त्रिकोणी देखील कापू शकता तुम्ही. आणि बाजूच्या ज्या कडा आहेत त्या काढून परत त्या पिठात मिक्स करून ठेवायच्या आहे आणि परत त्याचे पराठे करायला ते वापरायचं आहे. हे बघा, कडा काढले आहेत. त्यानंतर तवा तापायला ठेवायचा आहे. त्यावर अगदी थोडं तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि त्यावर तवा तापल्यानंतर भाजायला ठेवायचा आहे. अजिबात चिकटत नाही, तुटत नाही आणि हवा तसा पातळ छान होतो. आता हा दोन्ही बाजूंनी चांगला भाजून घ्यायचा आहे तव्यावर आणि तुम्ही तेल न टाकता सुद्धा भाजू शकता. अजिबात तेल न वापरता सुद्धा हे करू शकता. ज्यांना तेल चालत नसेल त्यांनी न टाकता सुद्धा केलं तरीही तो छान कोरडा पोळीसारखा असा भाजला जातो. उलटून घेतो आहोत आता आपण. दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचा आहे. इकडनं अजून चांगला भाजला नव्हता, हे बघा खालनं चांगला भाजला गेला आहे. आता काढलाय. अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. उपवासाची बटाट्याची भाजी आपण आधी दाखवलेलीच आहे, तशी भाजी करून त्याबरोबर आपण हे सर्व करणार आहोत. बटाट्याची भाजी किंवा उपवासाची चटणी किंवा दही असं तुम्ही याबरोबर सर्व करू शकता. आणि वाटीत आपण केलेली खीर आहे. अशा प्रकारे आपली आजची उपवासाची थाळी झालेली आहे.